नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो मी अनिल तातोड आणि तुमचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपण पाहणार आहोत आजचे लासलगाव, विंचूर, निफाड, त्यासोबतच बेंगलोर आणि चेन्नईचे कांदा बाजार भाव आज कशा प्रमाणात बाजार समितीत आवक दाखल झालेली आहेत, काय बाजारभाव निघाले आहेत, बाजारभावात चढ आहे की उतार आहे, आवकेत घट आहे की आवक वाढली आहे. आणि त्यासोबतच मित्रांनो, आता आपल्याला आवक ही थोड्या प्रमाणात स्थिर होताना दिसत आहे, म्हणून येणाऱ्या काळात बाजारभावात काय बदल घडू शकतात, बाजारभाव वाढतील की घटतील, की बाजारभाव आता येणाऱ्या काही दिवसासाठी म्हणजेच मित्रांनो जवळपास दहा ते पंधरा मार्चपर्यंत बाजारभाव सध्या जे चालत आहेत हे बाजारभाव स्थिर होऊ शकतात काय, या सर्वांची चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण पहा, व्हिडिओला कुठेही स्किप करू नका आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, आज लासलगावला एकूण पाचशे पन्नास मित्रांनो पाचशे पन्नास कांदा गाड्यांची आवक ही आलेली आहे, ज्यामधून सुमारे अकरा हजार तीनशे क्विंटल कांदा हा दाखल झालेला आहे. लाल कांद्याला कमीत कमी एक हजार, जास्तीत जास्त दोन हजार पाचशे चाळीस, तर सरासरी दोन हजार तीनशे रुपये एवढा दर मिळाला आहे. उन्हाळ कांद्याला कमीत कमी एक हजार एक, जास्तीत जास्त दोन हजार पाचशे ऐंशी रुपये, तर सरासरी दर हा मित्रांनो दोन हजार तीनशे रुपये एवढा मिळाला आहे. मित्रांनो, आज लासलगावला आवकेत घट आहे आणि बाजारभाव आपल्याला स्थिर पाहायला मिळत आहे. यानंतर मित्रांनो आपण विंचूरला पाहूया. विंचूरला आज चारशे चार कांदा गाड्यांची आवक दाखल झालेली आहे, ज्यामध्ये तेवीस वाहनं हे उन्हाळ कांद्याचे आहेत. उन्हाळ कांद्याला कमीत कमी एक हजार आठशे, जास्तीत जास्त दोन हजार सहाशे सत्तावीस, अदर मित्रांनो सरासरी हा दोन हजार तीनशे पन्नास रुपये एवढा दर मिळाला आहे. जो लाल कांदा आहे, लाल कांद्याचे तीनशे एक्क्याऐंशी वाहनं हे दाखल झालेले आहेत. लाल कांद्याला कमीत कमी एक हजार पंचावन्न, जास्तीत जास्त दोन हजार सातशे दोन रुपये, तर सरासरी दर हा दोन हजार चारशे तीस रुपये एवढा मिळाला आहे. आज मित्रांनो विंचूरला थोड्या प्रमाणात आवकेत वाढ आहे, मात्र जो लाल कांदा आहे या लाल कांद्याच्या बाजारभावात आपल्याला शंभर रुपयांची वाढ पण आवकेत आहे तरीही मित्रांनो पाहायला मिळत आहे. या यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत निफाड. निफाडला आज एकशे ऐंशी कांदा गाड्यांची आवक आहे. आज मित्रांनो निफाडला आवकेत थोडीशी घट आहे. लाल कांद्याला कमीत कमी एक हजार शंभर, जास्तीत जास्त दोन हजार सहाशे सत्तर, तर सरासरी दर हा मित्रांनो दोन हजार पाचशे रुपये एवढा मिळत आहे. तर जो उन्हाळ कांदा आहे, उन्हाळ कांद्याला कमीत कमी दोन हजार शंभर, जास्तीत जास्त दोन हजार तीनशे छप्पन रुपये, तर सरासरी दर हा दोन हजार तीनशे रुपये एवढा मिळत आहे. आज मित्रांनो निफाडमध्ये आवकेत घट आहे आणि बाजारभावात एकशे पन्नास रुपयांची वाढ ही निफाडमध्ये आपल्याला सध्या सकाळच्या सत्रात ही मित्रांनो पाहायला मिळत आहे. यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत बेंगलोर. बेंगलोरला आज दोनशे ऐंशी कांदा गाड्यांची आवक आहे. मित्रांनो बेंगलोरला पण आज आवकेत घट आहे.
आणि जो कर्नाटकचा कांदा आहे ज्यामध्ये मित्रांनो जो निपाणीचा कांदा आहे त्याला दोन हजार ते दोन हजार नऊशे रुपये, जो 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 मित्रांनो विजयपुराचा माल आहे हा पंधराशे ते दोन हजार पाचशे, चित्रदुर्गाचा माल एक हजार पाचशे ते दोन हजार दोनशे रुपयापर्यंत त्याला कांदा बाजार भाव हे बेंगलोरला आज मिळत आहे. यानंतर मित्रांनो जो महाराष्ट्राचा अहमदनगर बीड साईडचा जो कांदा आहे त्या याच्यामध्ये मित्रांनो जो फुलगोळा साईज कांदा आहे हा दोन हजार सातशे ते दोन हजार आठशे, बेग कांदा दोन हजार सहाशे ते दोन हजार सातशे, मुक्कल कांदा दोन हजार पाचशे ते दोन हजार सहाशे आणि जो मीडियम कांदा आहे हा दोन हजार दोनशे ते मित्रांनो दोन हजार चारशे रुपयापर्यंत विकत आहे. आज मित्रांनो बेंगलोरला आवक कमी झाली असली तरी मित्रांनो थोडंसं मित्रांनो बाजारभावात पन्नास शंभर रुपयाची घट पण झालेली आहे. यानंतर मित्रांनो जो बेंगलोरला आंध्र प्रदेशचा कांदा आहे यालाही मित्रांनो पंधराशे ते दोन हजार दोनशे रुपयापर्यंत बाजारभाव मिळाला आहे. यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत चेन्नई. चेन्नईला आज मित्रांनो साठ कांदा गाड्यांची आवक आहे. मित्रांनो आज चेन्नईला आवक ही स्थिर आहे. जो फुलगोळा साईज कांदा आहे हा तीन हजार ते तीन हजार दोनशे रुपयापर्यंत विकला आहे. मुक्कल कांदा दोन हजार आठशे ते तीन हजार, मीडियम कांदा दोन हजार सहाशे ते दोन हजार आठशे आणि जो गोल्टा कांदा आहे मित्रांनो हा एक हजार सहाशे ते दोन हजार आणि जे गोल्टी आहे हे मित्रांनो आठशे ते एक हजार दोनशे रुपयापर्यंत गेलेली आहे. आज मित्रांनो चेन्नईला आवक पण स्थिर आहे आणि भाव पण स्थिर आहे. मित्रांनो जर आपण बेंगलोर चेन्नई इथं जर मित्रांनो बघितलं बघितलं तर मित्रांनो बेंगलोरला आवकेत घट आहे, बाजारभाव मित्रांनो पन्नास शंभर रुपयांनी कमी आहे, मात्र थोडीशी बाजारभाव आपल्याला स्थिरच म्हणता येईल. चेन्नईला पण मित्रांनो आवक पण स्थिर आहे, बाजारभाव पण स्थिर आहे. त्यासोबतच मित्रांनो लासलगावला पण आज आवकेत घट आहे, बाजारभाव स्थिर आहे. विंचूरला मित्रांनो थोडीशी आवक वाढली आहे, पण आवक वाढली आवक तर वाढली आहे आपण मित्रांनो बाजारभावातही वाढ आहे. निफाडला मित्रांनो आज आवकेत घट आहे आणि बाजारभाव सुमारे दीडशे रुपयांनी वाढले आहेत. म्हणूनच मित्रांनो आपल्याला असं आता म्हणता येईल की आता थोडंसं जे आवक आहे ही आवक मित्रांनो स्थिर व्हायला लागली आहे आणि कुठं कुठं मित्रांनो बाजारभावात आता मित्रांनो निफाड आहे, विंचूर आहे अशा ठिकाणी आपल्याला बाजारभावात शंभर शंभर दीड दीडशे रुपयांनी वाढ पण पाहायला मिळत आहे. म्हणून मित्रांनो आता येणाऱ्या काळात जे आपले कांदा उत्पादक शेतकरी आहेत, जे लाल कांद्याचे शेतकरी आहेत त्यांनीही जर मित्रांनो थोड्या थोड्या प्रमाणात म्हणजे संपूर्ण आपलं नियोजन करून आठवड्यात आठ नऊ आठवड्याचं नियोजन करून आपला कांदा हा विकायला आणायचा आहे. लाल कांदा तर मित्रांनो आता थांबणार नाही आहे, लाल कांदा आता विकायला येणारच आहे. मात्र जे उन्हाळी उन्हाळी कांदा उत्पादक शेतकरी आहे यांनी जर आपला पूर्णपणे कांदा परिपक्व होऊ द्या, जो आपला कच्चा माल आहे या कच्चा मालाची काढणी करू नका.
जेणेकरून मित्रांनो बाजार समितीत आपल्या उन्हाळ कांद्याची गर्दी होणार नाही आणि बाजारभावाची आवक पण मित्रांनो स्थिर राहील आणि येणाऱ्या काळात सर्वच आपल्या उन्हाळ कांदा उत्पादक शेतकऱ्यांना चांगले बाजारभाव मिळतील. आणि मित्रांनो आज आपण जर आता या मागील सोमवार आणि आज मंगळवार आपण जर या दोन्ही दिवसाचं जर मित्रांनो एक विश्लेषण पाहिलं तर मित्रांनो आवकेत काही जास्त मोठी वाढ नाही आहे, आवक स्थिर आहे आणि बाजारभावात जास्त मोठी वाढही नाही आहे आणि काही मित्रांनो जास्त मोठी घटही नाही आहे. म्हणून मित्रांनो आपल्याला आता आवकही स्थिर पाहायला मिळत आहे आणि बाजारभावही मित्रांनो स्थिर पाहायला मिळत आहे. असंच जर मित्रांनो थोडे जर मित्रांनो आठ दहा दिवस चाललं तर मित्रांनो बाजारभावात कुठल्याच प्रकारची जी घट आहे किंवा मित्रांनो बाजारभाव पडणार नाही आहेत. म्हणून मित्रांनो आपला कांदा हा थोडासा मित्रांनो आता होऊ द्या, त्याला परिपक्व होऊ द्या आणि नंतर त्याची काढणी करा, जेणेकरून मित्रांनो आपल्या कांद्याची क्वालिटी राहील आणि क्वालिटी राहिल्यामुळे आपल्याला चांगला दर मिळेल आणि बाजारभाव हे मित्रांनो पडणार नाहीत. तर मित्रांनो अशा प्रकारे आपल्या कांद्याचं नियोजन करून कांद्याची काढणी करा, जेणेकरून मित्रांनो आपल्या सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांना चांगले दर मिळतील. आणि मित्रांनो आणखी एक महत्त्वाची बातमी म्हणजे ती म्हणजे मित्रांनो आपल्या व्हिडिओवर कमेंट करत चला, आपल्या भागातील कांद्याची माहिती देत चला, आपल्याकडे किती लाल कांदा शिल्लक आहे, किती उन्हाळ कांदा शिल्लक आहे आणि मित्रांनो उन्हाळ कांदा आपल्या भागातील किती तारखेपर्यंत निघणार या सर्वांची आपल्याला माहिती देत चला. तुमची कमेंट जर मित्रांनो आपल्याला माहितीपूर्ण वाटली तर मित्रांनो आपण त्या एका कमेंटवर आपण मित्रांनो पूर्ण व्हिडिओ हा बनवणार आहे आणि त्या आणि त्या व्हिडिओमध्ये तुमच्या नावासहित तुमचा मित्रांनो उल्लेख केला जाणार आहे. त्या शेतकऱ्यांना त्या व्हिडिओमध्ये प्राधान्य दिलं जाणार आहे. आपण मित्रांनो एक सिरीज सुरू केलेली आहे आणि ज्यामध्ये आपण मित्रांनो ज्या शेतकऱ्यांनी जर चांगला प्रश्न विचारला तर त्या प्रश्नावर आपण तर त्या मित्रांनो त्या प्रश्नावर आपण पूर्ण पूर्ण व्हिडिओ हा बनवत आहे. तर मित्रांनो कमेंट करत चला आणि चांगल्या प्रकारच्या कमेंट ह्या मित्रांनो करत चला. बाकी मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचे विसरू नका. धन्यवाद.